त्याच्यानंतर जिल्ह्यात अ, पहिल्यांदाच पालकमंत्री अ, शेतकऱ्यांच्या बांध्यावर दिसले.
अरे त्या चंद्रपूर जिल्ह्याला तर एक रुपयाही नाही, ते साडेतेराशे कोटी रुपये देत आहेत, त्यामध्ये चंद्रपूर जिल्ह्याचा उल्लेखच नाही. पालकमंत्री बांधावर जाऊन का पाहणार आहे आणि त्याला काय दिसणार आहे पालकमंत्र्यांना? ज्यांना या जिल्ह्याचं एवढं मोठं नुकसान झालं, येलो मोजी मोजाईक नावाच्या बिमारीनी सोयाबीनचं पीक उद्ध्वस्त झालं, एकराच्या मागे दोन पोते एक पोता होत नाही आहे उत्पन्न, आणि बांधावर जात आहेत. मदत सोडून द्या, एक रुपयाची मदत आता जो जी आर काढला साडे तेराशे कोटीचा, त्याच्यामध्ये चंद्रपूरचा उल्लेख नाही, चंद्रपूरला फुटी कवडी नाही. मग पालकमंत्री बांधावर जाऊन काय साधणार आहेत? मग यांना फिरू द्यायचं का? बांधावर येऊ द्यायचं का? आणि काय बघायला येऊ द्यायचं? खाली हात, रिकाम्या हाताने हात हात झटपट यायसाठी. म्हणून हे सगळं जे आहे असंवेदनशील आहे सरकार, शेतकऱ्याप्रती यांना देणं घेणं नाही. तो मेला काय वाचला काय, सत्ता आणि खुर्ची यासाठी सरकार काम करतंय असं दिसतं. सर.